Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात भंगार रुग्णवाहिकांचा रुग्णांच्या जीवाशी खेळ, रस्त्यावरच पडतायत बंद. शहापूर उपजिल्हा रुग्णालयात रुग्णाला घेऊन जाण्यासाठी आलेली 108 क्रमांकाची रुग्णवाहिका शहापूर आसनगाव रस्त्यावरील नेहमीच रहदारी असणाऱ्या गंगारोड चौकातच नादुरुस्त होऊन बंद पडल्यानं रुग्णाची गैरसोय झाल्यानं रुग्णांकडून संताप व्यक्त होतोय. पुन्हा एकदा शहापूर तालुक्यात कार्यरत असलेल्या भंगार व कालबाह्य रुग्णवाहिकेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या रुग्णांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय शहापूर, ठाणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी वेळेवर उपचार मिळावे यासाठी 108 क्रमांकाच्या 7 रुग्णवाहिका आहेत. मात्र सगळ्याच रुग्णवाहिका कालबाह्य आणि भंगार झाल्यानं रस्त्यावर बंद पडत आहेत. तर काही ब्रेकडाऊन, इंजिनमध्ये बिघाड, धक्का स्टार्ट असल्यानं रुग्णांना याचा नाहक फटका बसतोय. रविवारी दुपारच्या सुमारास 108 क्रमांकाची रुग्णवाहिका रुग्ण घ्यायला उपजिल्हा रुग्णालयात जात असताना गंगारोड चौकात गाडीची कैची तुटल्यामुळे जागेवरच बंद पडली. त्यामुळं काही काळ वाहतूक कोंडी देखील झाली. तब्बल 2 तासानंतर रुग्णवाहिकेला टोईंग व्हॅननं टो करून गॅरेजला नेण्यात आलं. या सर्व रुग्णवाहिकांचा फटका ग्रामीण भागातील सामान्य रुग्णांना पडतोय. या आदिवासी तालुक्यात निदान चांगल्या तरी रुग्णवाहिका द्याव्या अशी मागणी होते. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.